एकतीस जानेवारी सोळाशे एकोणनव्वद ची रात्र. पन्हाळगडावर शांतता होती, पण ही शांतता फक्त एक भ्रम होती, कारण याच रात्री छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील सर्वात काळोखी अध्याय लिहिला जाणार होता. आणि या सगळ्यामागे होते एक नाव, GanojiShirke. त्यांनी केलेल्या गद्दारीमुळे मराठा साम्राज्याला एक मोठा धक्का बसला. पण प्रश्न असा आहे की गणोजी शिर्क्यांनी ही गद्दारी का केली? त्यांच्या मनात काय होतं आणि या सगळ्यानंतर त्यांचं काय झालं? हे सगळं जाणून घेण्यासाठी बसा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या कथा ऐकल्या आहेत, पण त्यांच्या मुलाचं छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन, त्यांचा संघर्ष आणि त्यांच्या हत्येची कहाणी कमी लोकांनाच माहिती आहे. संभाजी महाराजांना त्यांच्या स्वतःच्या सरदारांनीच फसवलं होतं आणि यातील मुख्य भूमिका होती गणोजी शिर्के यांची. गणोजी शिर्के हे पिलाजी शिर्के यांचे पुत्र होते. पिलाजी शिर्के हे शिवाजी महाराजांचे विश्वासू सरदार होते. त्यांच्या पराक्रमामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना शृंगारपूर आणि आजूबाजूची गावे इनामात दिली होती. पुढे शिवाजी महाराजांनी आपल्या मुलीचा विवाह गणोजी शिर्क्यांशी लावून दिला. पण हे नातंही गणोजी शिर्क्यांना स्वराज्याच्या विरोधात नेऊन पोहोचलं का? याचं उत्तर शोधूया. गणोजी शिर्क्यांच्या मनात एकच इच्छा होती, वतनदारी. वतनदारी म्हणजे एखाद्या प्रदेशावर पूर्ण अधिकार. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारीची पद्धत बंद केली होती. त्यांचं म्हणणं होतं की वतनदारीमुळे सामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो. त्याऐवजी सरदारांना पगार देण्याची पद्धत स्वीकारली होती. पण गणोजी शिर्क्यांना हे मान्य नव्हतं. त्यांना वाटत होतं की शिवाजी महाराजांनी त्यांच्या वडिलांना जी वतनदारी दिली होती ती त्यांनाही मिळायला हवी. पण छत्रपती संभाजी महाराजांनीही ही मागणी नाकारली. याचा राग मनात घेऊन गणोजी शिर्के औरंगजेबाच्या संपर्कात आले आणि इथेच सुरू होते गद्दारीचं खेळ. गणोजी शिर्क्यांनी औरंगजेबाला संभाजी महाराजांच्या सैन्याची, त्यांच्या हालचालींची आणि त्यांच्या योजनांची माहिती पुरवली आणि हे सगळं त्यांनी केवळ वतनदारी मिळवण्यासाठी केलं. एक प्रसंग अतिशय महत्त्वाचा आहे. जेव्हा SambhajiMaharaj संगमेश्वर येथे होते, तेव्हा गणोजी शिर्क्यांनी मुकर्रब खानाला संभाजी महाराजांच्या ठिकाणाची अचूक माहिती दिली. त्यांनी सांगितलं की संगमेश्वरला फक्त पाचशे घोडे आहेत, आजूबाजूला कोणीही मोठं सैन्य नाही. जर तुम्ही पन्हाळगडच्या घोरपड्यांना सांभाळलं तर SambhajiMaharaj तुमच्या हाती येतील. आणि हेच झालं. मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान यांनी दीड हजार सैन्यासह संगमेश्वरवर हल्ला केला. संभाजी महाराजांना सापडलं आणि त्यांना औरंगजेबाच्या तावडीत सापडावं लागलं. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर औरंगजेबाने त्यांना अतिशय क्रूरपणे छळलं. त्यांना अंधार कोठडीत टाकलं, त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या साथीदारांची हत्या केली गेली आणि शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांची निर्मम हत्या करण्यात आली.
या सगळ्यामागे गणोजी शिर्क्यांची भूमिका होती. त्यांनी केलेल्या गद्दारीमुळे मराठा साम्राज्याला एक मोठा धक्का बसला. पण प्रश्न असा आहे की गणोजी शिर्क्यांना याचं काय फळ मिळालं? गणोजीशिरके औरंगजेबाच्या सैन्यात राहिले. पुढे जिंजीच्या लढाईत त्यांनी मराठ्यांच्या विरोधात लढाई केली. पण त्यांच्या मृत्यूबद्दल नेमकी माहिती उपलब्ध नाही. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की त्यांचा मृत्यू नैसर्गिक होता, तर काहींचं म्हणणं आहे की त्यांना शिक्षा म्हणून मारलं गेलं. गणोजी शिर्क्यांच्या भूमिकेबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की त्यांनी केवळ वतनदारी मिळवण्यासाठी ही गद्दारी केली, तर काहींचं म्हणणं आहे की त्यांना स्वराज्याच्या नेतृत्वावर राग होता. पण एक गोष्ट नक्की आहे, गणोजी शिर्क्यांनी केलेल्या गद्दारीमुळे मराठा साम्राज्याला एक मोठा धक्का बसला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठा साम्राज्य अस्ताव्यस्त झालं. पण याच संकटातून राजाराम महाराज आणि ताराबाईंसारख्या धाडसी नेतृत्वाने मराठा साम्राज्य पुन्हा उभारलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? गणोजी शिर्क्यांच्या भूमिकेबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला इतिहासातील अशाच रोचक कथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.